हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे daily current affairs या आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर डेली बेसिसवर आम्ही आपणाकरता असेच चालू घडामोडींचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक आहे, दोन हजार पंचवीसचा फिडे विश्वचषक कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गोवा या राज्यामध्ये आयोजित केला जाईल. यानंतर प्रश्न दोन, भारत कोणत्या वर्षापर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन हे स्वतःचे अंतराळ स्थानक स्थापन करण्याची योजना आखत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार पस्तीसपर्यंत. आणि लक्षात घ्या, याकरिता कोण कार्य करत आहेत? तर ते कार्य करत आहेत इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो. आणि इस्रोचं जे हेडक्वार्टर आहे ते बेंगळुरू या ठिकाणी आहे. यानंतर प्रश्न तीन, नवी दिल्ली येथे आयोजित Giving Wings to Dreams Conclave दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रक्षा निखिल खडसे यांनी या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. त्या कोण आहेत? तर ते आहेत युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री. याचं जे स्थळ आहे ते आहे नवी दिल्ली. आणि याचं उद्दिष्ट काय आहे? तर क्रीडा स्टार्टअप्सला चालना देणे आणि क्रीडा विज्ञानाला प्रोत्साहन देणे आणि भारताला जागतिक क्रीडा केंद्र बनवणे. यानंतर प्रश्न क्रमांक चार, श्रीनिवासन के स्वामी यांची दोन हजार पंचवीस सव्वीससाठी कोणत्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून पुन्हा निवड झाली आहे? तर लक्षात घ्या, यांची जी निवड आहे ते ट्रिपल ए I याकरता पुन्हा निवड झाली आहे. याचा जो फुल फॉर्म आहे तो आहे Advertising Agencies Association of India. हा त्यांचा चौथा कार्यकाळ आहे. आणि ही जी संस्था आहे Advertising Agency Association of India, याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाली. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, आशिया पॅसिफिक इन्स्टिट्यूट ब्रॉडकास्टिंग डेव्हलपमेंटच्या अध्यक्षपदी भारताची निवड झाली, तर त्याचे मुख्यालय कोठे आहे? तर लक्षात घ्या, याचं जे मुख्यालय आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, मलेशिया या ठिकाणी. आणि Asia Pacific Institute for Broadcasting Development याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झाली आहे. भारताचे प्रतिनिधी म्हणून कोण या ठिकाणी उपस्थित होते? तर ते होते अनुराग अनुराग सिंग ठाकूर. ते कोणते मंत्री आहेत? तर ते आहे केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री. यानंतर प्रश्न क्रमांक सहा, नेपाळमधील कोणत्या शहरांमध्ये नेपाळ कला आणि सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केला जाईल? याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच काठमांडू, हत्तीगाव, भक्तपूर, कीर्तिपूर आणि ललितपूर या ठिकाणी हा कला आणि सांस्कृतिक महोत्सव आयोजित केला जाणार आहे. तर कधी आयोजित केला जाईल? तर तो आहे पाच ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान. याचा उद्देश काय आहे? तर तो आहे नेपाळचा समृद्ध सांस्कृतिक वारसा प्रदर्शित करणे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, शिपिंगला खिंड हिमाचल प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात आहे?
जिथून अलीकडेच भारत चीन व्यापार पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? तर लक्षात घ्या, शिपिकला खिंड ही हिमाचल प्रदेशमधील किन्नौर या जिल्ह्यामध्ये आहे. तर आता हिमाचल प्रदेश आला आहे, त्याविषयी अधिकची माहिती बघूयात. हिमाचल प्रदेशची स्थापना झाली आहे पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहेत सुविन सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला आणि राजधानी आहे शिमला. यानंतर पुढील प्रश्न, युक्रेनियन ड्रोन हल्ल्यामुळे रशियातील कोणत्या अणुऊर्जा प्रकल्पाला आग लागली आहे? तर जो प्रकल्प आहे तो आहे कुर्कू अणुऊर्जा प्रकल्प. आता या ठिकाणी युक्रेन आला आहे, युक्रेनविषयी माहिती बघून घ्या. युक्रेन हा जो कुठे हा देश येतो? युरोप खंडामध्ये. अध्यक्ष ते आहे वोलोडिमिर झेलेन्स्की, पंतप्रधान आहे डेनिस श्मिहल, राजधानी आहे क्यू आणि चलन आहे युक्रेनियन रिव्हिनिया. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी होमवर्क आहे. दोन हजार पंचवीसच्या टी ट्वेंटी आशिया कपसाठी भारतीय संघाचा कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहे शिखर धवन, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या. अगदी सोपा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, डेली बेसिसवर आपल्याला चालू घडामोडी अपडेट हवा असेल तर हा जो क्यू आर कोड आहे तो स्कॅन करायचा किंवा वरती बायोमध्ये लिंक दिली आहे त्यावर जाऊन आपण विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करून घ्या. लक्षात घ्या, ज्या चालू घडामोडी आहेत त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला शेअर केल्या जातील. तसेच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर आपण असेच व्हिडिओ आपणाकरता घेऊन येणार आहोत. Thank you.